पातीच्या सगळ्या भिंती तोडून अठरा पगड जातीचे वारकरी विठुनामाचा गजर करत पंढरीला जातात आणि हा एक सामाजिक परिवर्तनाचा सोहळा आहे असं मी कायम मानतो. आणि आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पालखी सोहळ्याला उपस्थिती लावली त्याबद्दल विशेष आनंद आहे. मी मनापासून त्यांचा आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबरीनं आज माऊलींकडे हीच प्रार्थना केली की सर्वसामान्य दूध उत्पादक शेतकरी अडचणीत असताना दूध भुकटी आयात करण्याचा जो आयात शुल्क माफ करून आयात करण्याचा जो निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे तो निर्णय मागे घेण्याची केंद्र सरकारला उपरती व्हावी आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना देखील न्याय मिळावा आणि सर्वसामान्य शेतकरी खरं तर सुखी व्हावा या दृष्टीनं पावलं टाकली जावी, तीच मागणी.
खरं तर इंद्रायणीचा प्रदूषणाचा मुद्दा अत्यंत गाजतो आहे. अशा परिस्थितीत आता स्वतः मुख्यमंत्री म्हणाले की मी आश्वासन देतो, शब्द देतो. आज नमामी इंद्रायणी आधी सुद्धा त्यांचा प्रस्ताव होता, तो काय पूर्ण.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खरं तर गेल्या वर्षी देखील शब्द दिला होता. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला सुद्धा याबाबत मी पत्र लिहून संपूर्ण अहवाल मागवलेला आहे की शेकडो कोटी रुपये ज्या प्रकल्पावर खर्च केले गेलेले आहेत तर ते नक्की तो खर्च कशासाठी झाला याचा संपूर्ण अहवाल हा मी मागवलेला आहे. आणि इंद्रायणी नदीच्या संदर्भामध्ये इंद्रायणी जी दूषित होत चाललेली आहे, जी प्रत्येक वेळी दुर्दैवानं ते दुर्दैवी चित्र फेसाळलेली इंद्रायणी माई पाहायला मिळते, याविषयी मी अहवाल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे मागवलेला. माननीय मुख्यमंत्री सुद्धा यामध्ये लक्ष घालत असतील तरी नक्कीच आनंदाची बाब आहे. पण गेल्या वर्षीप्रमाणे केवळ शब्द देऊन होता कामा नये, तर यावर ठोस उपाययोजना झाली पाहिजे.
राज्याचा अर्थसंकल्प बजेट मांडण्यात आलं. खरं तर वारकरी संप्रदाय त्यासाठी भरपूर देणगी दिल्याचं राज्य सरकारने आश्वासन दिली, मोठमोठ्या घोषणा केलेल्या आहेत, ते पूर्ण होतील असं वाटतंय या सगळ्या प्रकरणात.
तर यामध्ये राज्यावरचं जर एकूण कर्जाचा जर आपण विचार केला, राज्यावर असलेल्या भाराचा जर विचार केला तर नक्की या मागण्या कशा पूर्ण होतील हे एक फार मोठं प्रश्नचिन्ह आहे. कालही प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी जी प्रतिक्रिया दिली, मला वाटतं राज्याचं अर्थमंत्रीपद इतक्या वेळा भूषवलेल्या व्यक्तीने प्रतिक्रिया दिल्यानंतर त्यावर वेगळं बोलणं उचित नाही आहे. पण त्यांचं जे एक वाक्य हे फार महत्त्वाचं आहे, चद्दर लगी फटणे खैरात लगी बटणे. आणि या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटसाठी खरं तर किती गोष्टी झालेल्या आहेत आणि केवळ खैरातीसारख्या किती गोष्टी झालेल्या आहेत याचा अंतर्मुख होऊन परीक्षण पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्राच्या, जो महाराष्ट्र देशाला दिशा देतो त्या महाराष्ट्रानं इतर राज्यांच्या योजना उचलून या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या युवकाला सक्षम करण्यासाठी, माता भगिनींना सक्षम करण्यासाठी, इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटसाठी किती ठोस पावलं या अर्थसंकल्पात उचलली हे महाराष्ट्र सरकारनं अंतर्मुख होऊन पाहणं गरजेचं आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, खरं तर विधानसभा तोंडावर आलेली आहे, त्या पार्श्वभूमीवर आजच्या या सगळ्या भेटीची चर्चा आहे सीएमच्या, हे सातत्य असावं असं तरी तुम्हाला वाटतंय का?
नाही, हे येत्या काळात पाहावं लागेल. आत्ता खरं तर माऊलींच्या दारात आहे त्यामुळे राजकीय भाष्य करणार नाही, पण मी म्हणतो की घोडा मैदान जवळच आहे आणि लोकसभा निवडणुकीनं सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनात काय, महाराष्ट्रातल्या व्यक्तीच्या मनात काय आहे, हे सगळं दाखवून दिलेलं आहे. आणि ज्या वारकरी संप्रदायानं गेले अठ्ठावीस युग पंढरीचा पांडुरंग आहे जो विटेवर उभा आहे, त्या पांडुरंगाची सेवा करणारा वारकरी संप्रदाय हा स्वाभिमान, निष्ठा, मूल्य, तत्व या सगळ्याची जपणूक करणारा वारकरी संप्रदाय, त्यामुळे एखाद्या भेटीने फरक पडणार नाही.
एक गोष्ट तर स्वीकारावी लागेल, अ, लोकसभा निवडणुकीमध्ये रामकृष्ण हरी वाजवा तुतारी ही घोषणा होती आणि अर्थातच सगळ्यांचं समर्थन, अ, तुम्हा सगळ्यांना आशीर्वाद असेल असं या निमित्तानं वाटतं.
मला वाटतं ही जबाबदारी आहे, याला आशीर्वाद किंवा यश म्हणण्यापेक्षा आम्ही जबाबदारी मानतो आणि ही जबाबदारी खांद्यावर घेऊनच संसदेमध्ये आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे आठ खासदार आहोत, एकूण महाविकास आघाडीचे एकूण तीस खासदार आहोत आणि आम्ही सगळेजण ही महाराष्ट्रातल्या जनतेनं एक जबाबदारी खांद्यावर दिली आहे, या जाणीवेनंच संसदेत आहोत.
हम्म.